मित्रांनो, आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये अशी एक महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण लक्षात ठेवली पाहिजे. ही गोष्ट अशी आहे ज्यावर आपण सगळेच मिळून मात करू शकतो, तर ती आहे सर्पदंश, साप चावणे. मित्रांनो, लक्षात घ्या, योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य उपचार मिळाले नाही तर साप चावणं हे जीवघेणं ठरू शकतंय. आता लक्षात घ्या, साप चावल्यावर आपल्याला ज्या चार महत्त्वाच्या गोष्टी ज्या करायच्या नाहीत ना, या ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. जखमेमधून विष चोखून काढायचा प्रयत्न करू नका किंवा जखम कापण्याचाही प्रयत्न करायचा नाहीये. ज्यावेळेस साप चावतो तर तिथं जखम होते, तर आपला विचार काय असतो की हातपाय जिथं चावलंय तर ते गठ्ठ बांधून ठेवतो, त्यामुळे काय होतं, विष पसरणार नाही. हा गैरसमज आहे, त्यामुळे कठीण परिस्थिती होऊ शकते. सर्पदंश होतो ना, तर तिथं काय करायचं आपल्याला, बर्फ किंवा गरम पाणी अजिबात चोळायचं नाही. यामुळे काय होतं माहिती का, पेशंटला अजून त्रास होऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्पदंश झाल्यावर कोणत्याही तांत्रिक मांत्रिक बाबाकडे जायचं नाही. यामुळे काय होणार आहे, उपचार तर होणार नाही, पण पेशंटची अजून परिस्थिती नाजूक होऊ शकते. तर ह्या चार महत्त्वाच्या गोष्टी ना, तर या अजिबात करायच्या नाही. म्हणजे नेमकी कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, तर ह्या चार महत्त्वाच्या गोष्टी करा. सर्पदंश झाल्यावर पेशंटला सर्वात आधी लवकरात लवकर जवळच्या हॉस्पिटलमध्ये किंवा आरोग्य केंद्रामध्ये घेऊन जाणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंगावरील घट्ट कपडे आहेत ना, तर ही पहिल्यांदा काढून टाका. म्हणजे घडी असेल, घड्याळ, धागा दोरा असेल, त्याचबरोबर फेटा असेल, हा पहिला काढून टाकायचा. जाऊ नका, पॅनिक अटॅक होऊ देऊ नका. शांत राहून लवकरात लवकर पेशंटला हॉस्पिटलला जाण्याची व्यवस्था करा. लक्षात ठेवा मित्रांनो, साप का वार अस्पताल में ही उपचार. हा व्हिडिओ, हा संदेश जास्तीत जास्त तुमच्या ओळखीच्या लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमचा एक शेअर एखाद्याचा जीव वाचू शकतो.